नमस्कार, Marathi Swad Gharमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण bharli shimla mirchi पाहणार आहोत.
पाहूया साहित्य. पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे, एक वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, एक छोटी गोळी चिंचेचा कोळ, चवीनुसार मीठ, गोडीसाठी गूळ पावडर घेतलेली आहे, चिमूटभर हळद, दीड चमचा लाल तिखट आणि दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला. भरलेली शिमला मिरची करायची आहे, त्यामुळे आपण अगदी या छोट्या अशा शिमला मिरची घेतलेल्या आहेत, त्या आता आपण कापून घेऊया. देठाकडचा भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत. आणि आता हे जे आतल्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये आतमध्ये मसाला भरणं अगदी सोयीस्कर जातं. तुम्ही पाहाल तर अगदी अशी छान वाटी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. आता आपल्या ह्या सर्व शिमला मिरची कट करून झालेल्या आहेत. आता आपण ह्या कट करून घेतलेल्या शिमला मिरचीला आतून सुद्धा मीठ लावून घेणार आहोत, जेणेकरून त्याचं कवर देखील टेस्टी लागतं. जर मीठ नाही लावलं तर आपल्याला ते अळणी लागेल कवर. मीठ लावून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. आता हे सुकं खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, त्यात आपण काढून घेऊया. आता शेंगदाणे भाजून घेऊया. एक छोटा चमचा तेल घालून आपण हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत, हे आता आपण काढून घेणार आहोत. आपण आता सुरुवातीला शिमला मिरची ह्या थोड्या शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी आता कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण जाळी ठेवूया आणि आता ह्या सर्व शिमला मिरची यामध्ये वाफेवर शिजवून घेऊया. आता ह्या आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. झाकण मारून ठेवूया. आता आपण मसाल्याचं सर्व साहित्य मिक्सरला लावून घेणार आहोत. सुकं खोबरं, शेंगदाणे, सर्व मसाले, मीठ, आणि आंबट चिंचेची चटणी एक चमचा. आता आपल्याला हे पाणी न लावता आता आपल्याला हे पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपला हा मसाला आहे तयार आहे. आपण पाहिलात तर तुम्ही हा जाडसर वाटून घेतलेला आहे. आता पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. आपण बघूया. तुम्ही पाहाल तर आपली ही शिमला मिरची आहे ती मऊ झालेली आहे. आता ही आपण काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे आता आपण या वाफवलेल्या शिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेतला आहे.
आता आपण कढईमध्ये छोटे चार पळी तेल घेऊया.
आता आपण ही शिमला मिरची पॅनमध्ये तेल घालून एक एक करून शिजण्यासाठी सेट करून घेणार आहोत.
मी सर्व मसाला ह्या शिमला मिरचीमध्ये भरलेला नाही आहे, काही मसाला ठेवलेला आहे, तो आपण नंतर ग्रेव्हीसाठी ॲड करणार आहोत. अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, ते थोडं आपण घालूया, त्यामुळे शिजण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आधीच आपण वाफवून घेतली होती त्यामुळे फार वेळ लागणार नाही. आणि आता आपण हे भरलेली शिमला मिरची दहा मिनटं झाकून ठेवूया. दहा मिनटं झालेली आहेत. आपण आता बघूया. आपली ही शिमला मिरची आहे ती चांगली मस्त अशी शिजलेली आहे. आता आपल्याकडे हे जे उरलेलं सारण होतं ते देखील आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण बघूया, खमंग अशी आपली ही शिमला मिरची तयार आहे. आता आपण याच्यावर कोथिंबीर शिवरून घेणार आहोत. तुम्ही बघाल मस्त छान अशी शिजली आहे आणि त्यातला मसाला देखील चांगला शिजलेला आहे. आता आपण ही काढून घेऊया.
ही भरलेली शिमला मिरची तुम्ही देखील करून पहा आणि कशी होते ही आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.